घरात घुसून विनयभंग प्रकरण, टाकवडे येथील संशयिताविरोधात शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल. टाकवडे, तालुका शिरोळ येथे घरात घुसून महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी शरदकुमार शेवाळे याच्याविरोधात शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी 28 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली. पीडित महिलेने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार संशयित शरद शेवाळे हा तिच्या घरी येऊन मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयिताला ताब्यात घेतला आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. महिलेच्या आरडाओरडीनंतर तिच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेत संशयिताला पकडलं व त्याला चोप दिल्याचं समजतं. या प्रकरणाची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच मोठ्या प्रमाणात लोक घरासमोर जमा झाले होते. परिस्थिती ताणतणावाची बनू लागल्याने तातडीनं शिरोळ पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमावाला पांगून संशयिताला सुरक्षितरित्या ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणलं. गावात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान या प्रकरणात शरदकुमार शेवाळे याच्या विरोधात भारतीय दंड विधानातील कलम 74, 75, 76, 79, 332 क अन्वये गुन्हा दाखल करण्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून रहिवाशात संताप व्यक्त केला जातोय. पोलिसांनी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.